नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये फायनली आता राया आणि मंजिरीच्या लग्नाचा मोठा ट्विस्ट आलेला आपल्याला बघायला मिळणार आहे. इथे आता दादाने पत्रिका छापून आणलेल्या असतात, पण आता इथे निक्की आणि शशिकलाने मात्र त्यात घोळ घातलेला असतो ना. शशिकला तोऱ्यात येते आणि एक पत्रिका हातात घेते, त्यावरती मिहीरचं नाव असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघा बघा यावरती तर मिहीरचं नाव लिहिलंय, म्हणजे मंजिरीच्या पहिल्या नवऱ्याचं. जय घोरपडे, निक्की, शशिकला मुद्दामून आता मिहीरची आठवण काढून देत असतात. मंजिरीला मात्र धक्का बसतो, हे असं कसं होऊ शकतं? राया मात्र आता शशिकलाकडे बघून गालातल्या गालात हसू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, राया अरे घे बाबा, तुझ्या बायकोच्या पहिल्या नवऱ्याचं नाव आलंय त्यात, घे घे, असे म्हणत शशिकला ती पत्रिका आता रायाच्या हातात देते. तेव्हा राया म्हणू लागतो, झालं शशिकला काकू, झालं का तुझं? दुसरी पत्रिका बघ, यात काही चुकेल असेल तर त्यात बघ. तेव्हा लगेच आता शशिकला रागानेच रायाकडे बघते. त्यावर राया म्हणू लागतो, माझ्याकडे काय बघते? अगं घे की पत्रिका, वाचता येत असेल तर वाचून बघ. आता शशिकला लगेच त्या गठ्ठ्यातनं दुसरी पत्रिका घेते, तर त्यात आता नवरदेव मुलाचं नाव राया असतं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, हे कसं, यात तर राया, त्यात मिहीर. आता शशिकला ती पटकन पत्रिका घेऊन जयकडे आणि निक्कीकडे येते. तेव्हा निक्की बघते तर त्यावरती खरंच रायाचं नाव असतं. निक्कीलाही धक्का बसतो, हे कसं शक्य आहे? तेव्हा निक्की म्हणू लागते, शशिकला हे कसं होऊ शकतंय, हे कसं नाव छापून आलं? त्यावर राया म्हणू लागतो, हे कसं होऊ शकतंय ना, या रायाला विचारा, हा राया आहे राया. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही दोन पावलं पुढं असताल तर हा राया दहा पावलं पुढं असतो, एवढं नीट लक्षात ठेवायचा. नीच नालायक माणसांनो, तुम्ही कितीही कांड करायची प्रयत्न करा, पण हा राया आहे राया, तो सगळं काही समजवतो हा. आणि हा आता या रायाचं मिसफायर बरोबर लगीन होणार, तुम्ही किती बी प्रयत्न करा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुला काय म्हणायचंय? तेव्हा राया म्हणू लागतो, मला काय म्हणायचंय सांगू? असे म्हणत राया पटकन एक सिट्टी वाजवतो. तेवढ्यात लगेच आता ते पत्रिका टायपिंग करणारे ते दादा तिकडे आलेले असतात. आता शशिकला आणि निक्की एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा ते दादा म्हणू लागतात, मॅडम हे घ्या तुमचे पाच हजार रुपये आणि यावरती एक रुपया माझ्याकडनं तुमच्यासाठी फ्री, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आता राया दादाच्या लग्नात काय बी गडबड होणार नाही. तुम्हाला काय वाटलं, खोटं असं नाव छापून मी राया दादाचं लग्न मोडू? नाही या, आमच्या राया दादाचं लग्न आता धूमधडाक्यात होणार म्हणजे होणार, हे घ्या तुमचे पैसे, असे म्हणत आता लगेच राया म्हणू लागतो, दादा खरंच खूप thank you हा. ते दादा तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र लगेच रागाने शशिकलाकडे बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, झालं झालं तुमच्या मनासारखं, मिटलं का, समाधान झालं का? त्यावर नाना म्हणू लागतात, राया अरे हे सगळं काय, हा काय प्रकार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, नाना काय नाही हो, या असल्या घाणेरड्या नालायक माणसांना ना दुसरी कारस्थानं काय सुचणार आहे, हे सगळं यांनी करायला लावलं होतं ना. पण माझी माणसंही या गावात आहे आणि आपली काय ओळख आहे हे यांना अजून माहितीच नाही. त्यामुळे घोरपड्या तुम्ही कितीही ताकद लावा, हवी तेवढी ताकद लावा, पण आता या मिस फायरचं आणि रायाचं लगीन दणक्यात होणार म्हणजे होणार.
आता या तिघांनाही खूप राग आलेला असतो. तेव्हा नाना म्हणतात, चल राया, हे असल्या लोकांच्या तोंडाला लागणं म्हणजे चुकीचं काम आहे, यांची लायकीच ती आहे, चला आपण पत्रिका ठेवून येऊ देवासमोर. तेव्हा मंजिरी लागते, राया चल, असे म्हणत मंजिरी आता निक्कीजवळ येते. निक्कीच्या हातात राया आणि मंजिरीच्या लग्नाची पत्रिका असते. आता मंजिरी मात्र झटक्याने पत्रिका हिसकावून आता तिकडनं नाक मुरडत निघालेली असते. आता राया आणि मंजिरी दोघेही पत्रिका ठेवण्यासाठी निघालेले असतात. इकडे मात्र या तिघांना घाम फुटलेला असतो. आता लगेच इकडे आईच्या रूममध्ये येताच आई मात्र किसना किसना करत असते. तेव्हा जय म्हणू लागतो, आहे आई मी, तू झोप, मी इकडेच आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय झालं तुझ्या मनासारखं झालं का? आता तर फायनली त्या राया आणि मंजिरीचं लग्न होतंय, पत्रिका ठेवायला गेलेत. आता काय तुला लग्नाचे लाडू खायचे का पंतरवाळ्या उचलायच्यात आपल्याला? काय काम आहे पुढची सांग पटकन. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, काही झालं तरी त्या राया आणि मंजिरीचं लग्न होऊ देणार नाहीये मी, त्यासाठी काही करावं लागलं तरी चालेल. शशिकला, तू जो प्लॅन ठरवला होता मिहीरचा तो काय सक्सेस होईल असं वाटत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, होणार, सगळं काही सक्सेस होणार आणि मिहीरचाच प्लॅन मंजिरीचं लग्न मोडणार. त्यावर निक्की म्हणू लागते, ए बाई, आता तुझा डाव फेल झालाय तरी अजून तुझ्या डोक्यात तेच का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, सांगितलं ना, डाव सक्सेस होणार आणि मंजिरीचं लग्न मोडणार. त्यावर निक्की म्हणू लागते, तुझ्याकडे अजून काही आयडिया आहे का? दुसरा काही प्लॅन आहे का? तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला काय चालू आहे तुझ्या डोक्यात? अगं काय शिस्त आहे आम्हाला तरी सांग. शशिकला मात्र गालातल्या गालात हसू लागते. तर इकडे आता सगळेजण विठुरायाच्या मंदिरात पोहोचलेले असतात. गुरुजी तिकडेच असतात. तेव्हा नानांनी आता साडी चोळी म्हणजे जे काही असतं ताट ते सगळं आणलेलं असतं रुक्माईसाठी. तेव्हा नाना म्हणू लागतात, गुरुजी हे घ्या, आम्ही विठुरायासाठी आणि रुक्माईसाठी हे ताट आणलं, हे ठेवा. आता लगेच शंतनूदादा पत्र पत्रिका देतो. आता लगेच नाना म्हणू लागतात, ही घ्या आमच्या राया आणि मंजिरीच्या लग्नाची पत्रिका. आता गुरुजी लगेच ते सगळं काही साहित्य असतं ते देवासमोर ठेवतात आणि पुन्हा ती पत्रिका राया आणि मंजिरीच्या हातात देतात आणि म्हणू लागतात, राया मंजिरी, आता तुमच्या लग्नाची पत्रिका देवासमोर तुम्हीच ठेवायची, दोघांनी जोडीने बरं का. सगळेजण हसू लागतात. तेव्हा राया लगेच मिसफायरकडे बघतो. मंजिरी हा म्हणू लागते. दोघेही आता समोर येतात आणि विठुरायासमोर आपल्या लग्नाची पत्रिका ठेवतात, त्यावरती फुलंही ठेवतात. दोघांनी आता विठुरायाचं दर्शन घेतलेलं असतं. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, चला आता देवाचा आशीर्वाद मिळालाय, देवासमोर पत्रिका ठेवली म्हटल्यानंतर तुम्ही गावात पाहुण्या रावळ्यांना सगळीकडे आमंत्रण देऊ शकता, पत्रिका वाटू शकता. तेव्हा नाना म्हणतात, हो चला चला, आता गुरुजींचा आशीर्वाद घ्या बरं. राया मंजिरी आता गुरुजींचे आशीर्वाद घेतात, नाना शंतनुदादाचे आशीर्वाद घेतात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, चला आता तुम्ही शुभ कार्याला सुरुवात करा. त्यावर मंजिरी म्हणू लागते, गुरुजी विठुरायाचं दर्शन झालं, आता नाना आणि शंतनू दादाचंही दर्शन झालं, पण अजून एका व्यक्तीचं दर्शन व्हायचं बाकी. त्यावर लगेच गुरुजी मला कोण व्यक्ती? राया आता मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते रायाची आई. आता लगेच सगळेजण इकडे घरी निघालेले असतात. रायाला मात्र खूपच बरं वाटतं. रायाची आई इकडे हॉलमध्येच बसलेली असते. तिच्या शेजारी आता हे तीन तिगाडा काम बिगाडा असतातच. आता लगेच घोरपडे मात्र रागानेच राया मंजिरीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, आई बरं झालं तुम्ही इकडेच भेटलात, आम्ही खरं तर तुमच्याकडेच येणार होतो. आत्ताच आम्ही विठुरायाच्या मंदिरातनं आशीर्वाद घेऊन आलोय. आता रायाची आई पटकन विठुरायाचं नाव घेताच असे हात जोडू लागते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, आई जसा विठुरायाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे ना, तसा आम्हाला तुमचाही आशीर्वाद हवाय. आम्हाला लग्न करायचे ना, आम्हाला आशीर्वाद द्याल ना? रायाची आई हो म्हणू लागते. त्याच वेळेस दोघेजण पटकन आशीर्वाद घेण्यासाठी येणार. रायाची आई मात्र रायाला बघून घाबरते. ए तू हो बाजूला, बाजूला हो तू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आई अहो घाबरू नका. त्यावर जय म्हणू लागते, ए राया तुला समजत नाही का, आई तुला घाबरते. जर तुझ्या या घाबरण्यामुळे जर काही झालं ना आईला प्रेशरमुळे, तर बघा तुला मी सोडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए जय गप्पा बैस, उगाच ना आनंदाच्या क्षणी ना मिठाचा खडा टाकून उगाच काहीतरी काढत नको जात जाऊ. हे बघ असं काही होणार नाही, काही नाही होत आईला. राया चल तू, आपण आशीर्वाद घेऊया. आई तुम्ही घाबरू नका, आम्हाला फक्त आशीर्वाद घ्यायचेत. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही मिस फायर जाऊ दे, तू एकटी आशीर्वाद घे, मी इकडनंच लांबनंच दर्शन घेतो. तसंही मिस फायर तू म्हणत असते की नाही आपण दोघे एकच आहोत म्हणून, मग काय एवढं, जा तू आशीर्वाद घे, मी इकडनं लांबनंच दर्शन घेतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया. मंजिरी आता आईजवळ येते आणि लगेच आता आईच्या हातात पत्रिका देते आणि म्हणू लागते, आई ही आमच्या लग्नाची पत्रिका बरं का. रायाच्या आईच्या चेहऱ्यावरती आनंद आलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आई मी दर्शन घेते. असे म्हणत मंजिरीने आता रायाच्या आईचं दर्शन घेतलेलं असतं. रायाची आई पटकन मंजिरीच्या तोंडावरनं प्रेमाने हात फिरवते आणि डोक्यावरती हात ठेवत म्हणू लागते, सुखाने संसार करा मिहीर बरोबर. आता मात्र मिहीरचं नाव ऐकताच सगळ्यांना धक्काच बसतो. मंजिरीला मात्र मोठा प्रश्न पडतो, रायाच्या आईला मिहीरबद्दल कसं माहिती? तेव्हा जय म्हणू लागतो, राया बघ बघ आईने आशीर्वाद दिला बरं का. तेव्हा राया पुढे येतो म्हणू लागतो, आई अगं. त्यावर लगेच जय म्हणू लागते, राया आता काय मारतोस का माझ्या आईला, ती काय चुकीचं बोलली? शेवटी मंजिरी ही मिहीरचीच बायको आहे, तू तिचा होणारा दुसरा नवरा आहे हे विसरू नको. तू किती काही लपवण्याचा प्रयत्न कर राया, पण शेवटी मंजिरी मिहीरचीच बायको आहे. त्यावर शशिकला म्हणू लागते, जय तू अगदी बरोबर बोलतो, किती काही असू दे शेवटी ही विधवाच आहे ना त्या मिहीरची. आता मात्र रायाला राग येतो. तेव्हा राया म्हणू लागते, घोरपड्या तुम्ही किती बी तुमचे रंग दाखवा, पण आमचा पांडुरंग आमच्या पाठीशी, त्यामुळे मिस फायर आणि माझं लगीन होणार.
त्यासाठी तुम्ही काय बी मध्ये काढायचं नाही हा. तेव्हा जय म्हणू लागते, ए गप्पा बैस, अरे घे ना मनाला समजावून, अरे बघ तिच्याकडे, अरे तुझ्याबरोबर लग्न जमलंय पण तिच्या चेहऱ्यावरती आनंद दिसतोय का बघ बघ, अरे डोळ्यातनं पाणी आलंय तिच्या, कारण तिला तिच्या नवऱ्याची आठवण येत असेल ना. आता कितीही नाही म्हटलं तरी पहिलं प्रेम आहे मिहीर तिचं. आता मंजिरीला मात्र खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए घोरपड्या बास. त्यावर जय म्हणू लागतो, अरे बघ या माऊलीकडे, जीजीकडे बघ, अरे केवढं मोठं दुःख लपवलंय त्यांनी मनात. अरे या घरात कुठे मिहीरचा फोटो दिसतो का? नाही, कारण मंजिरीला तिच्या पहिल्या प्रेमाची आठवण येऊ नये म्हणून हे समज केलं यांनी. पण कितीही काही केलं तरी मनाच्या कोपऱ्यात पहिलं प्रेम असतंच ना. आणि शेवटी राया तू काय नावासाठी असणार आहे दुसरा नवरा मंजिरीचा, तिचं पहिलं प्रेम तर मिहीरच आहे. आता मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा मंजिरी मागते, बास बास झालं, पुरे झालं, आता मला कुणाचं काही ऐकायचं नाही, असे म्हणत रडतच मंजिरी आपल्या रूममध्ये जाते. तिला खूपच वाईट वाटतं. रूममध्ये जातात ती आता कॉटवरती जे काही सामान असतं ते फेकू लागते आणि तिथे रडत बसते. तेवढ्यात आता लगेच जीजी येते. मंजिरीला पटकन मिठी मारते. मंजिरी आता जीजीला मिठी मारून रडू लागते आणि म्हणू लागते, जीजी बघ ना हे सगळं काय होतंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला मिहीरची आठवण येतेस का गं, तुला वाईट वाटतंय का हे सगळं ऐकून? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, अगं आता माझ्या मनात मिहीरबद्दल काहीच नाही, मिहीर कुठनं आला मधीच, मला आता त्याच्या मनात म्हणजे काहीच वाटत नाही आहे त्याच्याबद्दल. अगं माझं खरंच रायावरती प्रेम आहे, पण हे सगळं लोक ना अशी आठवण काढून देतात आणि मग काय करू मी जीजी, सांग ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तू आधी सगळ्यात शांत हो, हे बघ तुझं दुःख मी समजू शकते गं. तेवढ्यात राया आलेला असतो. राया आता मिसफायरचं हे सगळं बोलणं ऐकत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रायाला मी कसं सांगू जीजी की माझं त्याच्यावरती खूप प्रेम आहे, पण हे लोक असं म्हणतात माझं पहिलं प्रेम होतं माझं मिहीरवरती प्रेम, पण आता मी ते सगळं विसरून गेले. जसं राया मला भेटला तसं मला रायाच्या मनात माझी जागा निर्माण झाली, तसंच रायाही माझ्या मनात बसलाय गं, माझं त्याच्यावरती प्रेम आहे, पण हे लोक काय बोलतात की राया माझा दुसरा नवरा आहे, मी त्याच्यावरती नाही प्रेम करू, अ कसं नाही आहे गं जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको बरं, हे बघ राया तुला नक्की समजून घेईन. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ ऐकून घे. त्यावर मंजिरी म्हणू लागते, कसा समजून घेणार राया मला, काय सांगू मी, कसं बोलू त्याच्याशी ना, मला काही कळत नाही, असे म्हणत मंजिरीची चिडचिड होत असते. तेवढ्या जीजी म्हणू लागते, थांब मंजिरी मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. आता लगेच जीजी पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जाणार, तेच राया येतो. तेव्हा राया जीजीला खुणावतो, मी बोलतो मिस फायरची. आता लगेच मिस फायरने जे काही सामान फेकलेलं असतं ते राया उचलतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं काय हे, या असल्या लोकांचं ऐकून तू कशाला स्वतःला त्रास करून घेते, हे बघ मिस फायर तू रडू नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मग काय करू राया, अरे मला त्रास होतोय, मी नाही ऐकू शकत हे सगळं. तेव्हा राया लागतो, मिस फायर मी समजू शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही समजू शकत मला काय म्हणायचे राया, त्यामुळे प्लीज राया मला एकटीला राहू दे.
तेव्हा राया लागतो, मिस फायर, अगं या नीच नालायक माणसामुळे तू स्वतःला का त्रास करून घेते? हे बघ, तू नको टेन्शन घेऊ, विसरून जा हे सगळं. तेव्हा मंजिरी लागते, कसं विसरू राया, नाही विसरू शकत. हे बघ राया, थोड्या वेळ तू बाहेर जा, मला एकटीला राहू दे, मला एकटीला राहायचंय. तेव्हा राया लागतो, मिस फायर, उगाच त्या लोकांचा राग माझ्यावरती काढू नको हं. हे बघ, मला तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा मंजिरी ओरडत म्हणू लागते, राया पण मला एकटीला राहायचंय, तू जा जरा बाहेर. आता रायाला राग येतो. तेव्हा राया लागतो, ठीक आहे, तुला हवा तेवढा वेळ घे मिस फायर, असे म्हणत राया तिकडनं निघून जातो. जीजीने मात्र दोघांचं बोलणं ऐकलेलं असतं. जीजीला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता राया इकडे आपल्या घरी आलेला असतो. तेव्हा डिफिकल आणि डंकीला झालेला सगळा प्रकार तो सांगू लागतो. कसं मी मिस फायरला समजावू, मी काय करू ना काही सुचत नाही, डोक्याला ताप झालाय नुसता. तेवढ्यात लगेच जीजी येते आणि लागते, राया कितीही टेन्शन घ्यायचं नाही म्हटलं तरी टेन्शन येतच रे. तेव्हा राया लागतो, जीजी तू? जीजी पटकन आता रायाला तिथे बसवते आणि लागते, राया हे बघ, माझी मंजिरी अगदी हळव्या मनाची रे. हे बघ, शरीराला होणाऱ्या जखमा माणूस मलमपट्टी करून त्या लवकरात लवकर बऱ्या करू शकतो, पण मनाला होणारे घाव लवकरात लवकर बरे होत नाही राया. त्यामुळे माझ्या मंजिरीला जरा वेळ द्यावा लागेल. तिचं मन खूप हळवं आहे रे, तिला हे सगळं समजून घ्यायला तिला खूप वेळ लागणार आहे. आणि राया, आजपर्यंत तू तिला खूप सांभाळून घेतलंय. तेव्हा राया लागतो, हो ना जीजी, मग आज काय झालंय मिस फायरला? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया एक मित्र मैत्रीण म्हणून तुम्ही दोघांनी एकमेकाला खूप समजून घेतलं, पण आता राया तुला एक प्रियसी म्हणून तुझ्या मिस फायरला समजून घ्यायचे. एक प्रियसीच्या मनात काय असतं, तिचं हळवं मन कसं असतं हे तुला जाणून घ्यायचे आणि मग तुला तुझ्या प्रियसीच्या मनाची समजूत काढायची. राया मात्र जीजीचं बोलणं एकटक ऐकू लागतो. तर इकडे मात्र आता घोरपडे आणि निक्कीला धक्का बसलेला असतो. एवढं सगळं करूनही हा राया आणि ही मंजिरी लग्नाला तयारच होत आहेत, काय करावं काही सुचत नसतं. तर इकडे जीजीने सांगितल्याप्रमाणे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता रायाने मिस फायरचं मन जिंकलेलं असतं. एक प्रियसीचं मन ओळखून रायाने मात्र आता मिस फायरला लग्नासाठी तयार केलेलं असतं. राया आणि मंजिरीच्या हळदीचा दिवस आलेला असतो. मंजिरीने स्वतः रायाच्या हातनं मंडोळ्या बांधलेल्या असतात. दोघेही मस्त छान असे एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. तर इकडे जय घोरपडे निक्कीला म्हणत असतो, नाही काहीही झालं तरी या राया आणि मंजिरीचं लग्न मी होऊ देणार नाही. ही मंजिरी त्या रायाची होऊ शकत नाही. त्यासाठी इकडचं जग तिकडे करावं लागलं तरी चालेल. आता मात्र मिस फायर आणि रायाचं लग्न होणार का, कसं होईल हे सगळं आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.